सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे महानगरपालिकेमध्ये मागील झालेल्या निवडणुकीत भाजपने एक हाती सत्ता मिळवत धुळे मनपा ताब्यात घेतली होती. मात्र पाच वर्षाच्या कार्यकाळात आयुक्तांना हाताशी घेत भाजपाच्या नेत्यांनी शहरात करण्यात आलेला विकास कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला. धुळे शहरातील गणपती मंदिराजवळ मनपाच्या निधीमधून दीपमाळा बांधण्यात येते आणि या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप करीत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. शहरातील गणपती मंदिराजवळ दीपमाळा बांधण्यात आलाय. मनपाच्या विकास कामामधून तब्बल एक कोटी ते तीस लाख रुपये खर्च करून ही पंचवीस फूट उंच दोनशे स्क्वेअर फूटमध्ये सदरचे बांधकाम होत आहे. मात्र शिवसेनेने माहितीचे अधिकारात मागवलेल्या माहितीमध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये तब्बल सदर कामाचे इस्टिमेट वाढवण्यासाठी तब्बल मोठा प्रत्येक कामाचे डबल किंमत टाकून मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप ठाकरे सेनेच्या वतीने करण्यात आलाय. त्यामुळे संबंधित अधिकारी आणि ठेकेदार विरोधात गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे.
काय नेमकं आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं?
मागील पाच वर्ष या महानगरपालिकेवर भाजपची सत्ता होती आणि आम्ही वारंवार धुळेकर कसा लुटला जातोय, कसा नागवला जातोय हे सातत्याने जनतेपुढे मांडतोय. आज असंच एक प्रकरण देवा धर्माच्या नावाखाली सुद्धा त्यांनी देवालाही सोडलं नाही, धर्मालाही सोडलं नाही, असा भ्रष्टाचाराचा एक उत्कृष्ट नमुना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतो. ही दीपमाळ आहे. ही दीपमाळ पंचवीस फूट उंच असेल आणि या दीपमाळाचं स्क्वेअर फक्त दोनशे स्क्वेअर फूटमध्ये हे काम झालेलं आहे. दोनशे स्क्वेअर फूटच्या कामासाठी या लोकांनी एक कोटी तेहतीस लाख रुपये मंजूर केले. आता हे एस्टिमेट ओढून ताणून करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, हा लाईट बाजारामध्ये फक्त दोनशे रुपयाला मिळू शकतो. जर आपण हिशोब केला तर यामध्ये लाइटिंगसाठी, लाईट लावण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहे. म्हणजे हा लाईट जर हे शंभर लावत असतील तर हा लाईट पंचवीस हजार रुपयाला आहे. अरे थू तुमच्या जिंदगानीवर, किती खाल खाऊन खाऊन काही लाज लज्जा काही सगळं सोडून चालले का? कमरेचं सोडून लावलं का तुम्ही? डोक्याला बांधलं का तुम्ही? काहीतरी लाज वाटू द्या. माझं तर आव्हान आहे, जे आमदार या आयुक्तांच्या मांडीला मांडी लावून बसत होते आणि कारभार हाकत होते त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे. त्यांच्या याच्यामध्ये काही इंटरेस्ट आहे का? त्यांच्या याच्यामध्ये काही हात आहे का? आणि जरी हात नसेल तर त्या आमदारांनी सभागृहामध्ये अतिक्रमणची मागणी काय करता? सभागृहामध्ये हा प्रश्न मांडण्यासारखा आहे की धुळेकरांची लूट होते, धुळेकर मालमत्ता कर पन्नास पन्नास हजार एक एक लाख रुपये भरतोय, ते तुमच्या खा-, तुमच्या खाण्यासाठी भरतायत का ते लोक? एक अजून एक तुम्हाला नमुना दाखवतोय, माझ्याकडे हे एस्टिमेट आहे. हे मी एस्टिमेट माहिती अधिकार मध्ये मागितलेलं आहे. या एस्टिमेट मध्ये सेम ॲटम सेम काम आणि त्यांच्या दोन दोनदा रकमा दिलेल्या आहेत.
म्हणजे ही एवढीच रक्कम खर्च करायची असेल पण त्याला डबल पैसे द्यायचे, डबल मोजले गेले. दुसरा आयटम खाली अजून हा दीड लाखाचा आहे, हा दुसरा आयटम चौसष्ट हजार रुपयाचा आहे. म्हणजे सेम आयटम सेम मोजमाप, पैसे मात्र दोनदा द्यायचे. या ठिकाणी कॉस्ट ऑफ वर्क दाखवतोय सत्तर लाख रुपये, दहा हजार स्क्वेअर फूटचा बांधकाम चांगला बंगला मी बांधून देऊ शकतो सत्तर लाखामध्ये, चॅलेंज आहे माझं. आणि त्याच्यानंतर हे जे लाईट मी सांगतोय इलेक्ट्रिकचे काम पंचवीस लाख रुपये, शंभर लाईट लावायची असतील तर त्यासाठी आपण पंचवीस हजार रुपये लाईट मोजतो. अरे किती खाल, काही लाज काही लज्जा काही सगळं सोडले का, विकून खाल्ले का तुम्ही लोकांनी? या कामाची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, या भ्रष्टाचारांना जेरबंद झालं पाहिजे. मी आयुक्तांना सांगतोय, तुम्ही इथं आणलं नाही, वो आया नाही उसको लाया गया है. भ्रष्टाचार मिटवण्यासाठी खपवण्यासाठी लाय तो इथं आणला गेलेला आहे. हे काम बंद होतं, अरे आदेश होते वरून nashikचे, आणि ते आयुक्त आले आणि काम चालू केलं. त्यांना मलिदा भेटला का आयुक्तांना? स्पष्ट करा. त्यांनी त्यांनी इथे येऊन उत्तर द्यावं आमच्या समोर, आमच्या समोर बसावं, आम्ही त्यांना विचारू आणि आम्ही त्यांना जाब विचारू, त्यांनी हे उत्तर दिलं पाहिजे. हे लाख हे एवढ्या एक कोटीमध्ये हे काम कसं होऊ शकतं त्यांनी सांगावं, त्यांना मी सांगतो. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.